छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी संभाजी महाराजांना समजली आणि संभाजी महाराजांच्या हालचाली एवढ्या वेगवान झाल्या की या सगळ्या मंत्रिमंडळाचा मनसुबा त्यांनी हाणून पाडला रायगडावर. मंत्रिमंडळाचा जो कट होता की सोयराबाईंना हाताशी धरून राजाराम महाराजांना छत्रपती बनवायचा, तो मनसुबा संभाजीराजांनी एका झटक्यात हाणून पाडला. अर्थातच त्यांच्या ज्या झालेल्या हालचाली आहेत त्या अशा प्रकारे होत्या की त्यांनी राजापुरातले धान्य अडकवून ते सर्व पन्हाळ्यावर पाठवण्याचा हुकूम केला. त्याने सर्व सुभेदार, हवालदार, कारकून, नोकर, चाकर यांना भेटावयास बोलाविले. त्यांना सैन्य जमवायलाही सुरुवात केली आणि या बाबतीत ते फार भाग्यवान ठरले. त्यांना भेटण्यासाठी सैन्य व सरदार यांची पन्हाळ्याकडे रीघ लागली, कारण या बाबतीत संभाजी महाराजांची पूर्व पुण्याईच तशी होती. कारभाऱ्यांचे त्यांच्याविषयी काहीही मत असले तरी सैन्यामध्ये ते अतिशय लोकप्रिय होते. त्यांचे शौर्य व त्यांची तयारी एखाद्या कसलेल्या सेनापतीलाही लाजवेल अशी होती. लढाईत कर्तबगारी गाजवणाऱ्या शिपायांचे कौतुक करण्यात तो कधीही मागे नव्हता. तो थोरल्या महाराजांचा पुत्र होता. त्याचे रूप अलौकिक सुंदर होते. महाराजांच्या कारकिर्दीत शिपायांच्या खांद्याला खांदा लावून तो रणांगणात लढला होता. मागे एकदा हटल्याप्रमाणे या छोट्या सेनापतींवर सैनिकांचे प्रेम एवढे होते आणि त्यांची एवढी वाहवा करीत की प्रत्यक्ष महाराजांनाही त्यांचा हेवा वाटला असता. त्यामुळे त्यांच्या शब्दासरशी सैनिकांचे थवेच्या थवे त्यांच्याकडे जाऊ लागले, तर त्यात आश्चर्य काय?